नमस्कार, मी प्रिया पाटील. आज दाखवणार तुम्हाला खेकड्याचं कालवण करून. मी खेकडे घेतले आहे साफ करून आणि हा ढेंग्याचा रस काढून ठेवला आहे. साहित्य सांगते काय काय घेणार आहे, चला बघूया. चवीनुसार मीठ, मालवणी मसाला आणि दोन टॅमॅटो घेतलेत बारीक कापून. तुम्ही कोकम पण ॲड करू शकता, पण मी टॅमॅटो ॲड करणार आहे. सुरुवात करूया आपण रेसिपी बनवायला. हे आपलं वाटण, कांदा, खोबरं, धने हे सगळं मिक्स करून मी वाटण केलेलं आहे, भाजून घेतलं. सर्वात आधी आपण तेल टाकून घेऊया. तेल थोडं मी जास्त टाकते तडी येण्यासाठी. थोडा फास्ट करते मी गॅस. टॅमॅटो टाकून घेऊया आपण. गॅस थोडा स्लो ठेवते. आलं लसूणची पेस्ट, मालवणी मसाला, हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित. चवीनुसार मीठ. टॅमॅटो जरा लवकर शिजेल. हवं तसं आपण वाटप टाकून घेऊ शकतो, जाड पातळ जेवढं हवं तेवढं. आणि गरम पाण्याचा आपल्याला वापर करायचा याच्यामध्ये, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. पाणी आपल्याला अजून थोडं ॲड करायचं आहे. थोडं आपल्याला पातळच रस्सा करायचा आहे, जास्त पण जाड नाही. मी तर फास्ट करते गॅस. आता आपण याच्यात झाकण मारून ठेवूया दहा मिनिटासाठी. दहा मिनिटांनी आपण बघू. आपण बघूया, रेडी आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया याच्यावरती.
तुम्ही पण असं नक्की ट्राय करून बघा खेकड्याचं कालवण.